धुळे नंदुरबार जिल्ह्यात बावीस आमदारांचं शिष्टमंडळ विकास कामांच्या पाहणीसाठी आलेलं होतं आणि या दौऱ्यादरम्यान विचार करा काय घडलंय. जिकडे हे शिष्टमंडळ राहणार होतं किंवा राहत होतं त्या धुळे शहरातील शासकीय विश्रामगृहात म्हणजेच गुलमोहर नावाचं रेस्ट हाऊस आहे, त्या रेस्ट हाऊसच्या रूम क्रमांक एकशे दोन मध्ये कोट्यवधींचं घबाड सापडलंय. नक्की हे प्रकरण काय आहे? कोणी म्हणतंय शिंदेच्या आमदाराच्या पीएच्या रूम मध्ये हे कोट्यवधींचं घबाड सापडलंय, तर कोण म्हणतंय शिवसैनिकाच्या आरोपानंतर ही खोली क्रमांक एकशे दोन जी आहे ती उघडली गेली आणि अनिल गोटे हेच ते जे ठाकरे सेनेचे माजी आमदार आहेत त्यांनी तर तिकडे ठाणच मांडून ठेवली होती, त्यांनीच आरोप केले होते की कारवाई कराच तुम्ही, इकडे घबाड आहे म्हणून. एकूणच काय तर या घबाडीची जी काल रात्र कशी होती हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर टीव्ही नाईनच्या वेब आर्टिकलनुसार धुळ्यात शासकीय विश्रामगृहात जवळपास एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची रोकड सापडली असल्याचं म्हटलं जात आहे. गुरुवारी पहाटे चार वाजता या रकमेची मोजणी संपली. पोलिसांनी ही रक्कम आता जप्त तर केली आहे, मात्र या सर्वात ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी गंभीर आरोप केलेत. अगदी सिनेमातल्या एखाद्या दृश्यासारखं काल धुळ्यात या सगळ्या नाट्यमय घडामोडी सुरू होत्या. आमदारांच्या या शिष्टमंडळाच्या समितीमध्ये सत्ताधारी पक्षांचे आमदार देखील होते, जे काल धुळे दौऱ्याला आलेले. विधिमंडळातील अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी ही रक्कम जमा केल्याचा आरोप शिवसेना उबाठा नेते व माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. आता नक्कीच आपल्याला प्रश्न असेल की ही समिती, अंदाज समिती नक्की काय काम करतं? तर ही अंदाज समिती भारतीय संविधानातील एक प्रकारची आर्थिक समिती आहे. याशिवाय सार्वजनिक खर्चात काय अर्थव्यवस्था केली पाहिजे हे देखील ही समिती सुचवते. असो, सोप्या भाषेत एखादं सार्वजनिक काम असेल तर त्याला फंड्स देण्याची प्रक्रिया असते, त्याच्यासाठी ही अंदाज समिती काम करते असं समजा. आणि यात सत्ताधारी आमदार समितीच्या सदस्यपदी असतात. तर बॅक टू the point, ही समिती धुळ्याला आलेली आणि त्यांचे सदस्य जिकडे या दौऱ्यादरम्यान राहत होते तिकडच्या शासकीय निवासस्थानी ही रक्कम सापडल्याचं सांगितलं जात आहे. कोट्यवधीची ही रक्कम आहे. तर हा प्रकार कसा सुरू झालाय हे मी तुम्हाला आता सांगतो. सामनाच्या बातमीनुसार एकूण या समितीचे दहा आमदार इकडे आले होते धुळ्यामध्ये आणि त्यांना हे कोटींचं घबाड देण्यासाठी विविध विभागांचे सरकारी जे अधिकारी आहेत त्यांनी ही सगळी रक्कम जमवली होती आणि एका रूम मध्ये ठेवली होती. या रूमचा नंबर हा एकशे दोन असल्याचं अनेक माध्यमांनी सांगितलंय. मात्र हीच रूम एक जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार arjun khotkar यांचे पीए आहेत, त्यांनी पंधरा मे पासून बुक केली होती अशी माहिती मुंबई तकने दिली आहे.
तर या पीए किशोर पाटलांनी या रूममध्ये पैसे लपवलेत ही माहिती ठाकरे सेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांना मिळाली आणि त्यांनी सांगितल्यानुसार या रूममध्ये कोट्यवधी रुपये असल्याचा संशय होता. अनिल गोटे यांनी नंतर रात्री या रूम बाहेर कार्यकर्त्यांना घेऊन ठिय्या आंदोलनच केलं. म्हणजे जवळपास पाच तास ते कारवाई अगोदर ठिय्या मांडून होते. सहा वाजता त्यांनी त्यांचं आंदोलन सुरू केलं. प्रशासनाला याची माहिती देऊनही दोन ते तीन तास कोणताही अधिकारी घटनास्थळी न आल्याने त्यांचा संशय अधिक बळावला. मग काय, अखेर काल रात्री अकरा वाजता पोलीस आणि महसूल प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. रूम क्रमांक एकशे दोन चे कुलूप तोडल्यानंतर पोलिसांना मोठ्या प्रमाणात रोकड इकडे मिळाली. रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत मशीनच्या सहाय्याने ही रक्कम मोजण्यात आली. यात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये जप्त करण्यात आले. परंतु अनिल गोटे यांनी या रकमेची आकडेवारी पाच कोटींपेक्षा जास्त असण्याची शक्यता वर्तवली होती. माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी थेट विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांच्या खाजगी स्वीय सहाय्यकावर आरोप केले. या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध असल्याचं त्यांनी म्हटलंय. विकास कामांमधील त्रुटी लपवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी विधिमंडळातील सदस्यांना ही रक्कम पुरवल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. ही रक्कम कोणी दिली आणि कोणासाठी कोणासाठी होती याचा तपास व्हायला हवा अशी मागणी गोटे यांनी केली आहे. आता या संपूर्ण प्रकरणात निष्पक्षपाती तपास होणार का असा प्रश्न आता निर्माण केला जातोय. दरम्यान ही रक्कम कुठून आली आणि कुणाला दिली जाणार होती याबाबत पोलीस तपास करत आहेत. ही रक्कम विकास कामांच्या पाहणीशी संबंधित आहे की अन्य कोणत्या कारणासाठी आणली गेली होती याचा देखील शोध घेतला जातोय. या प्रकरणात पोलिसांच्या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शासकीय विश्रामगृहात इतक्या मोठ्या रकमेचा साठा का आणि कोणासाठी होता याचं उत्तर तपासातून समोर येणार का हे आता पाहावं लागणार आहे. एकूणच काय तर निष्पक्षपाती हा तपास होणार का हा प्रश्न आहे. या संदर्भात शिवसेना उबाठा नेते आणि खासदार संजय राऊत यांनी देखील मोठा दावा केलाय. अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी शासकीय विश्रामगृहात धडक देताच मंत्र्यांचे पीए खोलीस लॉक लावून पळून गेले असा आरोप संजय राऊत यांनी ट्विटच्या माध्यमातून केलाय. संजय राऊतांनी नक्की काय म्हटलंय ते पाहूया. महाराष्ट्रात नक्की काय सुरू आहे? धुळे विश्रामगृहात राज्याच्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या वतीने काही दिवस वसुली सुरू होती. आज संध्याकाळी अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तेथे धडक देताच मंत्र्यांचे पीए खोलीस लॉक लावून पळून गेले. खोलीत किमान पाच कोटी रुपये आहेत. कलेक्टरच्या उपस्थितीत खोली उघडावी एवढीच अपेक्षा आहे, पण सगळेच पळ काढतायत. पुढे त्यांनी अजून एक दुसरं ट्विट केलं.
त्यात त्यांनी म्हटलंय की आत्ताची ताजी खबर, विधिमंडळ आमदारांची अंदाज समिती धुळे जिल्हा दौऱ्यावर आहे. या समितीला मलिदा देण्याकरता जवळपास साडेपाच कोटी रुपये धुळे गुले धुळे गुलमोहर शासकीय विश्रामगृह येथील रूम नंबर एकशे दोन मध्ये जमा करण्यात आले होते. विकास कामांमध्ये होणारा भ्रष्टाचार, त्यामध्ये असणारा अधिकाऱ्यांचा सहभाग हे सर्व दाबण्याकरिता या आमदारांना हा मलिदा देण्यात येत होता. शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर या समितीचे अध्यक्ष आहेत. उद्धव ठाकरे यांचे सरकार का पाडले, हा असा महाराष्ट्र लुटण्यासाठीच का, अशी टीका एकंदरीत संजय राऊतांनी केली.
नाही, हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
अ, पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोट आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलो तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, शंभर टक्के नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार anil gote यांनी आरोप केला की पैसे आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे.
ते त्यांची ही जुनी सवय आहे.
आपण कसं बघता त्यांच्या आरोप?
बरं साहेब, दुसरं असं होतं की अ, या
चला, thank you.
नाही, दर्जा लाव, दर्जा लाव ना.
ठिकाणी प्रशासनाला कळून देखील अ, या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही, ती खोली खोल खोलली गेली नाही, बऱ्याच उशिरा प्रशासन, त्याबाबत प्रशासनासंदर्भात.
नाही, ते आता तो प्रशासनाचा भाग आहे तो, असं काही नाही. चला, आम्हाला आमचं काम कोणतं, आम्ही कामासाठी आलो.
एकूणच तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.